नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 21 ऑगस्ट 2025. काल आपल्या देशाने, भारताने अग्नी 5 बॅलिस्टिक मिसाईलचं परीक्षण, सफल परीक्षण केलं आणि हे कालचा दिवस आपल्याला सोनेरी इतिहासामध्ये लिहिणारा दिवस आहे. कारण जे देश शस्त्राने पुढे जाईल युद्धामध्ये किंवा ह्याच्यामध्ये आणि सामरिक किंवा तंत्रज्ञानामध्ये, तो देश या जगामध्ये राज्य करू शकतो. आपण याचे उदाहरण आपल्यावरच झालेले आहे. जे पहिल्या स्टार्टिंगला शोध हा बंदुकीचा शोध लागला होता. बंदुकीच्या बळावरच आपल्याला इंग्रजांनी 150 वर्ष आपल्यावर राज्य केले, हे आपल्याला विसरता कामा नाही. 150 वर्ष बंदुकीच्या बळावरच आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशावर इंग्रजांनी राज्य केलं. आणि हेच शस्त्र, हेच ह्याच्यामध्येच एक म्हणजे छोटं शस्त्र असो किंवा मोठं, म्हणजे जशी जशी प्रगती होत गेली तशी तशी शस्त्राची सुद्धा प्रगती होत गेली. मोठ्या शस्त्राशिवाय आपण लढाई करू शकत नाहीत हे आपल्या शास्त्रज्ञाला माहीत आहेत. पण हल्ली बऱ्याच काही कालावधीमध्ये आपल्या भारताने जे विकास आहे, शस्त्राचा विकास थोडाफार कमजोर होतो, पण सध्या ह्या 10 वर्षामध्ये विकास दर शस्त्रामध्येचा विकास खूप मोठा होत चाललेला आहे. हीच प्रगती खूप चांगली आहे. आता अमेरिकेचं उदाहरण जर घ्यायचं तर अमेरिका हा जगातल्या कुठल्याही देशावर राज्य करतो तो शस्त्राच्या बळावरच राज्य करतो. आज सुद्धा भारतावर टॅरिफ अमेरिकेने लावलेला आहे, तो कशाच्या बळावर लावलेला आहे? तर कुठल्याही देशावर अमेरिका लावते ते शस्त्राच्या, त्यांच्याकडे आधुनिक शस्त्र आहे त्याच्या बळावरच. दुसरा देश कुठलाही टॅरिफ लावू शकत नाही. कारण दुसरा देश ज्यावेळेस दुसऱ्या देशाला आपण जर दुसऱ्याला जर सांगायचं असेल किंवा दुसऱ्यावर अधिराज्य गाजवायचं असेल तर स्वतः बळकट होणं महत्त्वाचं असतं. तीच पद्धत ही प्रत्येक देशामध्ये सुद्धा असते, देशाची सुद्धा असते. त्याच्यामुळे भारताने स्वयंपूर्ण होणे अत्यावश्यक आहे. आणि अग्नी 5 सिरीज ही अग्नी 1, अग्नी 2 ही डॉक्टर APJ Abdul Kalam यांची देण आहे. आता ही पुढे वारसा आहे आपल्या APJ Abdul Kalam आपल्यामध्ये नाहीत, पण ह्यांचा पुढचं जे वारसा आहे तेच आपले शास्त्रज्ञ आता पुढे घेऊन जात आहेत. तर या शास्त्रज्ञांना माझा मनाचा सलाम की जे भारताला पुढे घेऊन जात आहेत शास्त्रज्ञ. पण आपल्या देशामध्ये शास्त्रज्ञापेक्षा शास्त्रज्ञ वैज्ञानिक एकच आहेत, त्यांच्यापेक्षा जास्त महत्त्व आणि सामाजिक कार्य करणाऱ्यापेक्षा, जे मोफत कार्य करणार त्यांच्यापेक्षा जास्त राजनैतिक कार्याला जास्त महान महत्त्व दिलं जातं. कारण त्यांच्या भोवती त्यांच्याकडे पैसा असतो आणि मधाभोवती माशा फिरणाऱ्या खूप आहेत. ह्याच्यामुळे आपला देश थोड्याफार प्रमाणामध्ये मागं राहत आहे. तर आपल्या हवामान अंदाजाकडे वळतो. हवामान अंदाजामध्ये आपण जर पाहिलं तर परवा दिवशी सकाळच्या अंदाजामध्ये तुम्हाला मी सांगितलेलं होतं, म्हणजे 19 तारखेच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. आपण आणि त्याच्यानंतर आपण तसं अंदाज 19 तारखेला तुम्हाला अंदाज दिलेला होता. 19 तारखेला सांगितलं होतं की संध्याकाळी की पुढील 24 तासामध्ये मुंबई या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये, कोकण किनारपट्टी या भागामध्ये, पुण्यामध्ये आणि मुंबई ठाणे या भागामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये पडणार. अगदी तसाच पाऊस पडला, त्याच्यापेक्षाही खूप मोठा पाऊस पडला. अगदी तशा म्हणण्यापेक्षा अगदी त्याच्यापेक्षाही खूप कल्पनेपेक्षाही जास्त मोठा पाऊस पडला. हे जे वातावरण जे आहे हे वातावरण खूप मोठं बदल वातावरणामध्ये होत आहे.
दुसरे आपण बरेच जण आपण जे सांगतो ते सुद्धा बरोबर, पण असं झालेलं आहे की निसर्गाचं रूप रुद्ररूप धारण करत आहे निसर्ग हे, त्याच्यापेक्षा आपण जास्तीत जास्त 100-150 मिलीमीटर पण सांगू शकतो, पण त्याच्यापेक्षाही मोठा पाऊस 300-350 मिलीमीटरपर्यंत पाऊस जातो. ह्याच्यामध्ये कुठलीही आमची चूक नाही, कारण निसर्गाचं असा की ढग उलटल्यासारखा पाऊस पडत आहे, त्याच्यामध्ये खूप मोठी हे झालेली आहे. सध्या जर वातावरण जर पाहिलं तर आपल्या राज्यामध्ये वातावरण जर पाहिलं तर पावसाचं प्रमाण अत्यंत ह्या 3 दिवसामध्ये कमी राहणार आहे. त्यामध्ये काही भागामध्ये त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा अत्यंत पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. पण सडाक्याचे पाऊस एखाद दोन ठिकाणी सडाक्याचा पाऊस पडू शकतो. एका तुरळक ठिकाणी सडाक्याचा पाऊस. त्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचे प्रमाण काही भागामध्ये कमी आहे, सर्व भागामध्ये नाही. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपण जे पहिल्यापासून अहिल्यानगर जिल्ह्याचा जे अंदाज दिलेला आहे पहिल्यापासून ह्या 7-8 दिवसामध्ये पाऊस सुरू झालेला आहे तोपर्यंत सांगत आहोत की आपण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये इतर जिल्ह्याच्या तुलनेने, भोवतालच्या जिल्ह्याच्या तुलनेने अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी चांगला पाऊस तर काही ठिकाणी कमी पाऊस पडेल आपण सतत सांगत आहोत. आणि पण प्रत्यक्ष निसर्ग इथं निसर्गाने मात्र काही ठिकाणी अजून खूप कमी पाऊस दिलेला आहे. पण पुढच्या आपल्या कमेंट जे करणार आपले शेतकरी त्यांना सांगतो की पुढच्या जे 27 तारखेपासून पुढे पाऊस सुरू होणार आहे त्यांना तुम्हाला चांगला पाऊस पडेल, त्याची चिंता करू नका, कारण तुम्हाला पाऊस जे आहे ते पडलेला आहे. सध्या तो कमी जरी असेल तर पण ते चांगलाच आहे. कारण ज्या आपण दुसरीकडे पाहायचं आहे की दुसरी नांदेड जिल्हा असेल, हिंगोली जिल्हा असेल किंवा दुसऱ्या जिल्ह्या भागामध्ये मुखेड ह्या भागामध्ये अत्यंत खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाली व त्याचबरोबर बऱ्याच भागामध्ये राज्याच्या खूप मोठा पाऊस, जास्त पाऊस पडलेला आहे, त्यामुळे सुद्धा शेतकरी तिथे त्रस्त आहेत, त्यांना शेतकऱ्याच्या शेतीमधून काही उरलं नाही. तशीच स्थिती त्या स्थितीकडे पाहून तुम्ही तुमचं समाधान माना, कारण तुम्हाला सुद्धा 27 तारखेपासून पुढे चांगले पाऊस पडणार आहेत. मोठ्या पावसाची अपेक्षा, लय मोठ्या पावसाची अपेक्षा करू नका, जे आहे ते समाधान माना, हेच आपलं म्हणणं आहे की जे जाता आपल्या अंदाजाकडे तर आपण सध्या जर पाहिजे ह्या मराठवाड्यामध्ये, संपूर्ण मराठवाड्यामध्ये पावसाचं प्रमाण जे आहे त्या पुढील 3 दिवस कमीच राहणार आहे. त्यामध्ये फक्त विखुरलेल्या पावसाची शक्यता आहे. स्थानिक वातावरण तयार होऊन सडाक्याचे पाऊस 10-5 मिनिटाचा पडू शकतो या 3 दिवसामध्ये, म्हणजेच आज 21 तारीख 21 पासून 22-23 तारखेपर्यंत. आणि नाशिक विभागामध्ये मात्र सटाणा, सुरंगणा, पेठ या भागामध्ये मात्र जोरदार पावसाची शक्यता आहे या 2 दिवसामध्ये. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आणि उद्या नाशिक जिल्ह्याचा जो पश्चिमेकडचा भाग आहे या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर कोकण किनारपट्टी, मुंबई, ठाणे या भागामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे या 2 दिवसामध्ये आहे. आता अमरावती विभागामध्ये अमरावती बघा, सतत आपण अमरावती भागामध्ये उत्तर भागामध्ये पाऊस कमी सांगत होतो आपण याच्या अगोदर, या 2 दिवसाच्या अगोदर त्या भागामध्ये आता पाऊस पडत आहे. निसर्ग पण टप्प्याटप्प्याने देत असतो, तुम्ही थोडे शेतकऱ्यांनी थोडी शांतता ठेवायची. पण ह्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. धारणी, मोर्शी ह्या भागामध्ये आता चांगल्या पावसाची शक्यता आहे आणि 2 दिवसापासून त्या भागामध्ये पाऊस पडत आहे.
पडत आहे. म्हणजे बुलढाणा, अकोला या भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये काही ठिकाणी जास्त जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे एकंदरच पाहिजे तर या 2 दिवसामध्ये. आणि नागपूर विभागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची पण शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये आणि अमरावती विभागामध्ये मात्र पावसाचं प्रमाण जे आहे पाऊस सुरूच राहणार आहे आणि प्रमाण जे आहे ते जोरदार कमी वेळेमध्ये जोरदार पावसाची पण शक्यता या 2 ते 3 दिवसामध्ये आहे. एकंदर परिस्थिती पाहिजे तर असे वातावरण आपल्या राज्यामध्ये राहणार आहे. आणि 26 तारखेपासून पुढे आपल्या राज्यामध्ये 26 तारखेपासूनच आपल्या राज्यामध्ये परत अजून म्हणजे पाऊस लाईन जे आहे, पाऊस जे दक्षिणेकडून कमी झालेला होता तो आता परत अजून म्हणजे 26 तारखेपासून उत्तरेकडून दक्षिणेकडे पाऊस येणार आहे. ट्रफ लाईन जे आहे ते उत्तरेकडे सरकल्यामुळे पाऊस हा दक्षिणेकडचा कमी झालेला आहे, तो पाऊस नंतर पण येणार आहे. तर आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs>